आमदार नितेश राणे पहिल्यांदाच गुहागर दौर्‍यावर, शृंगारतळी येथे भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांचे अधिवेशन. भारतीय जनता पार्टीचे उत्तर रत्नागिरीच्या 5 तालुक्यांच्या प्रमुख 380 पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे अधिवेशन 3 ऑगस्ट रोजी गुहागर तालुक्यातील पाट पन्हाळे येथील श्री पूजा हॉल मध्ये सकाळी 10 वाजता होणार आहे. या अधिवेशनाला प्रमुख वक्ते म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणचे विद्यमान आमदार नितेश राणे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्यांच्यासोबत रत्नागिरी जिल्ह्यातील प्रमुख कार्यकर्ते व पदाधिकारीही उपस्थित राहणार असल्याची माहिती भाजप उत्तर रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष केदार साठे यांनी शृंगारतळी येथील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली.
राज्यात एकूण 78 जिल्हे आहेत आणि 778 मंडळ आहेत. यापैकी मंडळांमध्ये असं भाजपाचं अधिवेशन संपन्न होणार आहे. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म मोठ्या प्रमाणात भरले जात असून राज्य सरकारच्या माध्यमातून लवकरच पहिला हप्ता दिला जाणार आहे, असं केदार साठे यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेला उत्तर जिल्हाध्यक्ष केदार साठे, तालुका अध्यक्ष निलेश सुर्वे, तालुका सरचिटणीस सचिन ओक, दिनेश बागकर, संगम मोरे व मंगेश रांगळे, हरीश वेल्हाळ यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.